सातारा विधानसभा महाविकास आघाडीचे उमेदवार अमितदादा कदम यांच्या प्रचारार्थ सायंकाळी शिवसेनेचे चिन्ह असलेली मशाल पेटवून शहरातून रॅली काढण्यात आली. सायंकाळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे बाबासाहेबांना अभिवादन करून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये सातारा येथील परिवर्तनवादी चळवळीच्या वर्षाताई देशपांडे या आपल्या सहकार्यांसोबत उपस्थित होत्या. अमितदादा कदम यांच्या प्रचारार्थ निघालेली रॅली राजपथावरून राजवाडा, मोती चौक, शनिवार चौक, पोलीस मुख्यालय मार्गे शिवतीर्थ पोवई नाका येथे छत्रपती शिवरायांना अभिवादन करून समाप्त झाली.
नाही का या दिशेनं सातारा जावली विधानसभेमध्ये जे परिवर्तन घडवायचं जनतेने ठरवलेलं आहे, त्यासाठी शहरामध्ये आता सगळ्या महाविकास आघाडी आणि परिवर्तनवादी चळवळीतले सगळे सहकारी आज या मशाल यात्रेमध्ये सामील झालेले आहेत. आप-, जनतेनं आता निश्चित केलंय की आता परिवर्तन हे अटळ आहे आणि म्हणूनच लोकजागृतीसाठी आजही आम्ही मशाल रॅली शहरामधनं काढतोय. आदरणीय वर्षाताई आणि सगळे सहकारी चळवळीतले आज रस्त्यावर उतरून प्रत्येक कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना, मतदारांना आम्ही निश्चित स्वरूपानं विनंती करतोय की आता परिवर्तनाच्या चळवळीमध्ये सामील व्हा. आता ही वेळ निश्चित झालेली आहे आणि त्यामुळं लोकांनी सुद्धा आता या परिवर्तनाच्या चळवळीमध्ये आणि या आजच्या मशाल यात्रेमध्ये सहभागी होण्याच्या बाबतीत आम्ही त्यांना आग्रहानं विनंती करून पुढे नेतोय आणि मला खात्री आहे की परिवर्तनाचा संदेश आता सातारच्या जनतेच्या मनामध्ये बसलेला आहे. त्यामुळे परिवर्तन हे आता अटळ आहे.